एक असा व्यक्ती ज्याचं नाव ऐकलं की जगभराचे शास्त्रज्ञ, आर्टिस्ट, इंजिनियर, डॉक्टर सगळेच थक्क होतात. एक माणूस जो पाचशे वर्षापूर्वी जगत होता, त्या काळात जेव्हा एक्सरे नव्हते, सॅटेलाइट नव्हते, एरोप्लेन नव्हते, ड्रोन नव्हते, पण त्याच्या डोक्यातून येणारे आयडियाज मात्र आजच्या सगळ्या मॉडर्न टेक्नॉलॉजीशी जुळणारे होते. आपण बोलणार आहोत Leonardo da Vinci यांच्याबद्दल आणि आजच्या व्हिडिओत आपण चर्चा करणार आहोत त्यांची वेडी करणारी ऑब्झर्वेशन्स, त्यांचे भन्नाट स्केचेस, हेलिकॉप्टरपासून टँकपर्यंत केलेली त्यांची भविष्यवाणी आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण त्यांच्याकडून काय शिकू शकतो. तर चला सुरुवात करूया आजच्या चर्चेला. नमस्कार, मी सृष्टी आणि तुम्ही पाहताय viral charcha. सर्वात आधी एक धक्कादायक गोष्ट म्हणजे एकोणवीसशे चौऱ्याण्णव साली बिल गेट्स यांनी एक पुस्तक विकत घेतलं, ज्याचं नाव होतं कोडेक्स लेजिस्टर. त्या काळात त्या पुस्तकाची किंमत होती जवळजवळ पन्नास कोटी रुपये आणि आज त्याची व्हॅल्यू झाली आहे तब्बल चार हजार चारशे कोटी रुपये. पण हे फक्त एक पुस्तक नाही, या पुस्तकात लिहिलं आहे विज्ञान, टेक्नॉलॉजी आणि एज्युकेशनचं भविष्य आणि ते लिहिलं होतं पाचशे वर्षापूर्वी Leonardo da Vinci यांनी. आता कल्पना करा, आपण ज्या जगात जगतोय, X ray, helicopter, flying machine, tank हे सगळं आपल्यासाठी नॉर्मल आहे. परंतु या सगळ्या गोष्टींचा विचार da Vinci यांनी आधीच केला होता, जेव्हा हे सगळं अस्तित्वात देखील नव्हतं. त्यांना सगळ्यात जास्त कुतूहल होतं ते माणसाचं शरीर कसं बनलंय याबद्दल. एक्सरे नव्हतं, एम आर आय नव्हतं, तरीही त्यांनी दोनशे चाळीसहून जास्त ह्युमन बॉडी स्केचेस काढले. आणि गंमत बघा, आजच्या मॉडर्न सायन्सच्या एक्सरे इमेजशी ते एकदम सेम टू सेम जोडतात. इतकं वेडं कुतूहल, इतकी खोल जिज्ञासा होती त्यांच्यात की ते हे स्केचेस काढण्यासाठी रात्री कब्रिस्तानात जायचे, डेड बॉडी काढून ती बॉडी ऑब्झर्व करायचे आणि मग काढायचे एक एक डिटेल स्केच. तुम्ही बाहुबलीमध्ये बल्लाल देवचा रथ पाहिला असेल, पण तुम्हाला माहिती आहे का त्याच्यासारखा रथाचा डिझाईन पाचशे वर्षापूर्वी दा विंचींनी काढला होता. आणि फक्त हेच नाही, त्यांनी बनवलं होतं थर्टी थ्री बॅरल गन, जी एकदम तेहतीस गोळ्या फायर करू शकते. टँकची कल्पना, कासवाच्या आकारात चारही बाजूला तोफा, हे सगळं दा विंचींच्या नोटबुकमध्ये आधीपासून होतं. आणि बोलायचं झालं हेलिकॉप्टरबद्दल तर जगाने पहिलं हेलिकॉप्टर एकोणवीसशे चाळीसमध्ये पाहिलं, पण दा विंचींनी त्याचं डिझाईन पाचशे वर्षापूर्वी बनवलं होतं. परंतु दुर्दैवाने त्या काळात टेक्नॉलॉजी नव्हती, म्हणून ते प्रत्यक्षात बनवू शकले नाही. दा विंचींना पक्ष्यांवर प्रचंड प्रेम होतं. ते तासन तास पक्षी कसा उडतो ते पाहायचे, फ्रेम बाय फ्रेम स्केच काढायचे. पक्ष्यांच्या या निरीक्षणावरूनच त्यांनी फ्लाइंग मशीन डिझाईन केलं, ज्यात माणूस बसू शकतो. पॅराशूटचं श्रेय सेबेस्टियन लेनॉरला दिलं जातं, पण स्केच ते तर दा विंचींनी आधीच बनवलं होतं. दोन हजार साली आंद्रे निकोलस यांनी da Vinci यांच्या स्केचवरून पॅराशूट बनवलं आणि दहा हजार फूट उंचीवरून उडी मारली.
आणि पुढे काय झालं माहितीये? ते एकदम सेफ लँड झाले. म्हणजे पाचशे वर्षापूर्वी काढलेल्या दाविंचींचं स्केच अगदी खरं ठरलं. त्यानंतर दाविंचींचं आर्ट देखील तितकंच रहस्यमय आहे. त्यांचं प्रसिद्ध मोनालिसा पेंटिंग, त्यासाठी त्यांनी त्यांच्या आयुष्याची चौदा वर्षे खर्च केली. लोक म्हणतात या पेंटिंगमध्ये अनेक रहस्य दडलेली आहेत. त्यांची आणखी एक painting the last supper Jesus आणि त्यांच्या शिष्यांची शेवटची जेवणाची वेळ दर्शवते. आजही या पेंटिंगवर प्रयोग केले जातात. काही लोक फोटोशॉपमध्ये फ्लिप करून त्याचं मिस्ट्री उलगडण्याचा प्रयत्न देखील करतात. आणि फक्त शोधच नाही, दाविंचींचे विचार सुद्धा मनाला भिडतात. त्यांनी म्हटलंय, तुम्ही दिवसाचे चोवीस तास काहीतरी नवीन शिकत असाल तर तुमचा मेंदू कधीच थकत नाही. त्यानंतर निसर्ग कधीच स्वतःचे नियम मोडत नाही. आणि त्यांचा सगळ्यात महत्त्वाचा विचार म्हणजे कुठल्याही कठीण परिस्थितीवर मात करायची असेल तर त्या परिस्थितीवर हसण्याची हिंमत ठेवा, कारण ह्युमर हे सर्वात मोठं शस्त्र आहे. त्यानंतर दाविंचींची एक थिअरी सगळ्यांना खूप आवडते, ती म्हणजे इंटरकनेक्टेडनेस ऑफ थिंग्स. ते मानायचे की जगातल्या प्रत्येक गोष्टी एकमेकांशी जोडलेल्या आहेत. उदाहरणार्थ झाड बघा, त्यांच्या मुळाचं पॅटर्न आपल्या रक्तवाहिन्यांसारखा आहे. अक्रोड उघडून बघा, तो आपल्या मेंदूसारखा दिसतो आणि सिटीचा नकाशा न्यूरॉनसारखा दिसतो. दाविंची म्हणायचे, जेव्हा दोन वेगळ्या गोष्टी एकत्र येतात तेव्हा जादू घडते. आणि खरं आहे ना, आजचे यशस्वी स्टार्टअप्स, प्रोडक्ट्स हे सगळं वेगवेगळ्या क्षेत्राचं कॉम्बिनेशनच तर आहे. दाविंचींच्या आयुष्याचं खरं शस्त्र म्हणजे त्यांची क्युरिओसिटी. म्हणजे काय तर जिज्ञासा. त्यांना सतत प्रश्न पडायचे, का, कसं, केव्हा, असं झालं असतं तर. आणि या प्रश्नांची उत्तर शोधत शोधत त्यांनी जग बदललं. म्हणून लक्षात ठेवा, मोठं होण्यासाठी टॅलेंट, ताकद किंवा डिग्री लागत नाही. मोठं होण्यासाठी लागतात फक्त दोन गोष्टी, प्रश्न विचारायची हिंमत आणि उत्तर शोधायची जिद्द. तर हा होता Leonardo da Vinci यांच्या आयुष्याचा अद्भुत प्रवास. एक व्यक्ती जो पेंटर होता, सायंटिस्ट होता, इंजिनियर होता, डॉक्टर देखील होता. म्हणजे खरंच पॉलिमत. पाचशे वर्षापूर्वी ज्या माणसाने भविष्य पाहिलं त्याच्याकडून आपण हे नक्कीच शिकू शकतो की जिज्ञासा जपा, प्रश्न विचारा आणि प्रयोग करत राहा. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा आणि कमेंट करून नक्की कळवा की दाविंचींचा कोणता शोध तुम्हाला सर्वात जास्त थक्क करून गेला. आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा viral charcha.
लग्न ठरलंय ना तुझं? आणि हे काय?
अगं, मला पीसीओडीचा त्रास आहे. कधीतरी हे सासरी कळेलच ना?
मग?
त्याच्यामुळे मुलं होण्यात अडचण येते ना.
हॅ! एकतर पीसीओडी इतका गंभीर आजार नाहीच आहे आणि त्यावर सोपा उपाय आहे. आपल्या ईशाला लग्नाआधी असाच त्रास होता. तिने डॉक्टर चाटेज होमिओपॅथी क्लिनिकमध्ये उपचार घेतले आणि तिला आता दोन मुलं आहेत. Doctor Chate's homeopathy clinic, side effect नसलेला होमिओपॅथीचा नैसर्गिक उपचार. Nine five four five seven two seven one zero seven.